ती परीक्षेची रात्र जेव्हा नियतीने सर्व मार्ग बंद केले. कल्पना करा, चोहीकडे किर्र अंधार, निर्जन रात्र आणि भयाण शांतता. जवळ मदतीसाठी कोणी नाही, गावाचा पत्ता नाही आणि तुमच्या जिवलग बैलाच्या पायाला गंभीर जखम. तुमचे कर्तव्य होते पाहुण्यांना पोहोचवणे, ते तुम्ही पार पाडले. पण आता तुम्ही एकटेच ह्या संकटात अडकला आहात. सर्व मार्ग बंद झाले आहेत, सर्व आशा संपल्या आहेत. अशावेळी माणूस काय करतो? तो हताश होतो, रडतो आणि नशिबाला दोष देतो. पण आपले मंगा मात्र त्या रात्री ते रडले नाहीत, त्यांनी धीर सोडला नाही. ती रात्र केवळ एक संकट नव्हते, ती होती नियतीने घेतलेली सर्वात मोठी परीक्षा. नियती पाहत होती की जेव्हा सर्व काही संपल्यासारखे वाटते, तेव्हाही याच्या हृदयात श्रद्धेचा दिवा पेटतो का? जेव्हा कोणीही सोबत नसते, तेव्हाही हा देवावर विश्वास ठेवतो का? आणि महाराज ह्या परीक्षेत पास झाले, कारण त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे हताशेचे नव्हते, तर ते प्रार्थनेचे होते. त्या एका रात्रीच्या अंधारानेच महाराजांच्या आयुष्यात ज्ञानाच्या सूर्याचा मार्ग मोकळा केला. कधीकधी देव तुम्हाला प्रकाश देण्यासाठीच आधी तुमच्या आयुष्यात गडद अंधार पाठवतो. परमपूज्य सद्गुरू संत श्री मंगलनाथजी महाराज की जय.